आज आपण गुढीपाडव्यासाठी साखरेची माळ आणि तेही घरच्या घरी पाच मिनिटात कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आज आपण गुढीपाडव्याची साखरेची माळ कशी बनवायची घरच्या घरी पाच मिनिटात ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी एक वाटी, छोटी वाटी आहे, एक वाटी मी साखर घेतलेली आहे. हा धागा घ्यायचा आहे आपल्याला माळ करण्यासाठी. मी थोडा ओला करून घेतलेला आहे कारण तो सेट व्यवस्थित सेट होतो. आणि माळ कशात बनवायची तर हे अप्पेपात्र आहे. अप्पेपात्र ज्यांच्याकडे नसेल त्यांनी अशा छोट्या छोट्या वाट्या घेतल्या तरी चालतील. तर आपण या अप्पेपात्रामध्ये हा जो धागा आहे ना, हा मी धागा ओला करून घेतलेला आहे. हा धागा असा इथे सेट करायचा आहे. ओला केल्यामुळे तो व्यवस्थित सेट होतो. हे पहा, हा असा तुम्हाला किती पाच रकाने सात रकाने जितके आपण ह्याच्यात घालायचे आहे तेवढा तो धागा असा सेट करून घ्यायचा. धागा कोरडा असेल तर तो असा व्यवस्थित सेट होत नाही. आता तीन तीन सहा सातची झालेली आहे. सातच्या रक सात रकान्यांमध्ये आपण हे ओतणार आहोत. पाच सात नऊ तुम्हाला जेवढी लांब हवी असेल तेवढी तुम्ही करू शकता. आणि जर छोट्या वाट्या असतील तर तुम्ही या अशा लाईनने ठेवायच्या आहेत. हे पहा, अशा अशा लाईनने वाट्या ठेवून हा धागा सेट करायचा आहे. हे पहा असा. हे मी फक्त आता दाखवते आणि आपल्याला जेव्हा ह्यामध्ये ओतायचं आहे त्याच्या अगोदर आपण ह्या वाट्यांना किंवा ह्या आप्पेपत्राचे जे मध्ये खण आहेत त्यामध्ये थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. म्हणजे हे आपले जे साखरेचं आपण टाकणार आहोत सा पाक तो लगेच व्यवस्थित निघेल. तर हे पहा, आपण वाट्यांमध्ये करणार असाल तर असं सगळीकडे दोरा घालून घ्यायचा आहे धागा, आणि आप्पेपत्रामध्ये देखील हा असा धागा घालून घ्यायचा आहे. मी ह्या वाट्यांना तूप लावून धागा सेट करून घेतला आहे. आप्पेपात्राला देखील तूप लावून धागा सेट करून घेतलेला आहे. आता आपण आणि आपल्याला जर कलरफुल करायचे असतील तर मी हा येलो कलर घेतलेला आहे आणि हा ग्रीन कलर घेतलेला आहे. तुम्हाला जो कलर हवा तो घालू शकता, पांढऱ्या देखील करू शकता. तर आता ही जी साखर आपण घेतलेली आहे एक वाटी, ती एक वाटी साखर मी आता एका पातेल्यात घेणार आहे. हे पहा, या पातेल्यामध्ये घेतली एक एक वाटी साखर आणि त्यामध्ये साखर बुडेपर्यंत पाणी घालायचं आहे. तुम्ही पाणी जास्त झालं तुमचं तरी काय हरकत नाही, पण तेवढा उशीर लागणार पाक बनायला. तर हे मी साखर बुडेपर्यंतच पाणी घातलेलं आहे. हे पहा, साखरेत काय घाण असेल तर ती तुम्ही काढायची आहे. हे पहा, मी आता गॅसवरती पाक होण्यासाठी ठेवलेला आहे आणि साखरेमधली जी पण घाण असते ती वरती येते. तुम्ही पाक चाळून गाळूनही घेऊ शकता. साखर थोडी विरघळल्यानंतर मी हा पाक गाळून घेणार आहे, म्हणजे एकदम मळी जी पण असेल साखरेची ती निघून जाईल.
तुम्ही मूठभर साखर घेऊन देखील एक माळ बनवू शकता.
हे पहा, साखर विरघळलेली आहे. मी आता थोडा हा पाक आता गाळून घेते.
मी पाक गाळून घेतलेला आहे आणि आपल्याला पक्का पाक बनवायचा आहे.
आणि पाक झालाय का नाही कसं समजायचं, तर आपण एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकून बघायचा. थोडा पाक असा एकत्र झाला पाहिजे, त्याची गोळी बनली पाहिजे, तिथपर्यंत आपल्याला पाक करायचा आहे. आपला आता पाक आता खूप घट्ट झाल्यासारखा वाटतोय. आपण टेस्ट करून बघूयात. पाणी घेतलेलं आहे मी एका प्लेटमध्ये आणि आपण पाहूयात त्यामध्ये टाकून पाक टाकून बघूयात. हे पहा, हा असा एकत्र झाला पाहिजे. हा एकत्र होतोय. आता आपला पाक हा तयार आहे. हे पहा, याची गोळी बनली पाहिजे. हे पहा, हा असा एकत्र होतो. त्यामुळे आपण आता गॅस बंद करणार आहोत. आपण हा थोडा ग्रीन कलर घेतलेला आहे, मी या पातेल्यामध्ये टाकते. आपण थोडंसं ग्रीन पाक करूयात आणि हा पाक आहे तो थोडा मी या पातेल्यामध्ये घेते. हे पहा, आपण हे ग्रीन केलेलं आहे. आपण आता हा छोट्या छोट्या चमच्याने या ज्या वाट्यांना आपण तूप लावून घेतलेला आहे त्यामध्ये घालूयात. हे पहा, एक चमचा घ्या मापाने तुम्ही आणि म्हणजे सगळ्या एकसारख्या होतील. मी एक एक चमचा घालते प्रत्येक वाटीमध्ये. मी हे जे आप्पे पात्र घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपण सॅफ्रॉन करूया. हा जो कलर घेतलेला आहे मी, हे पहा, हा आता जे पण शिल्लक आहे पाक आपला या पातेल्यामध्ये मी घालणार आहे. मी अर्ध्या पाकामध्ये पहा हा येलो कलर घातलेला आहे. आपण आता या आप्पे पात्रामध्ये हे घालूया.
तुम्ही ताटामध्ये देखील हे करू शकता.
आपण हे रकाने भरून ठेवायचे आहेत आणि ते थोडं थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. थंड झाल्यानंतर हे अलगद आपल्याला काढायचे आहेत.
आप्पे पात्रामध्ये मी सात रकान्यांमध्ये घातलेला आहे पाक आणि वाट्यांमध्ये पाच घातलेला आहे.
हे पहा, मी इथे ताटामध्ये असा धागा थोडासा मध्ये ठेवून घेतलेला आहे, सेट केलेला आहे.
आपण बघताय एक वाटी साखरेमध्ये आपण हे अशा साखरेच्या माळा सेट करण्यासाठी ठेवलेले आहेत. हे पहा, जितका वेळ होईल आपण पाक जोपर्यंत ताटामध्ये घालत नाही. हे पहा, हे सुरुवातीला घातले त्यामुळं अजून याला उशीर आहे, पण जसं जसा पाकाला उशीर झाला घालण्यासाठी तसं तसं ह्या बघा लगेच सेट होत आहेत. जर जास्त पाक पुढे गेला ना तर तुम्हाला पटपट घाई करायला लागते, नाहीतर तो पातेल्यामध्येच सेट व्हायला लागतो साखर. आपण आता पाहूयात, ह्या आपण वाट्यांमध्ये साखरेचं माळ तयार करण्यासाठी टाकलं होतं मिश्रण, चांगल्या बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता हे थोडंसं चमच्याने आपण हे सोडवून घ्यायचं आहे. हे पहा, थोडंसं थोडंसं पुश केलं ना की हे लूज होतं, थोडंसं तुटलं कडेने. हे पहा, असं थोडंसं पण आपण पुश केलं ना तर ते निघतं. हे पहा, तर आपण आता हे लूज केलेलं आहे. हे पहा, आपण वाट्यांमध्ये घातल्यामुळं ह्याची हे लांब लांब झालेलं आहे. हे पहा, हे आपली आता माळ तयार आहे. आपण हे याच्यामध्ये ठेवूया. पहा, आपण वाट्यांमध्ये ठेवल्यामुळं हे लांब लांब झालेलं आहे, धागा आपला मध्ये जास्त सुटलेला आहे. तर ही एक माळ आपली तयार आहे. आपण दुसरी बघूयात. आता आपण पाहूयात, आप्पे पात्रामध्ये आपण हे घातलं होतं मिश्रण, तर हे चमच्याने थोडंसं असं लूज करून घ्यायचं आहे पहिल्यांदी. हे पहा, असं सहज लूज होतं. हे पहा, हे पहा, हे पहा, आणि ही सुंदर अशी आपली झालेली आहे माळ, बघू शकताय आपण. तर आपण आता ही ठेवूया ट्रेमध्ये. हे पहा, तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी साखरेची माळ बनवू शकता. हे पहा, मस्त झालेले आहेत. ही देखील एक छान माळ आपली छोटीशी का होईना पण छान माळ झालेली आहे. आपण ही माळ पाहूया जी आपण आप्पे पात्रात केली होती. हे पहा, पाटून पुढून कशी सुंदर झालेली आहे. हे पहा, मस्त. तुम्ही आप्पे पात्रात नक्की करा अशी माळ, खूप छान होते आणि नॉनस्टिक असल्यामुळे ना ती चिकटत नाही. थोडंसं तूप लावलं तरीसुद्धा छान होते. तर तर ह्या आहेत आपल्या साखरेच्या माळा. आप्पे पात्रामध्ये तुम्ही अवश्य ट्राय करा, कारण नॉनस्टिक असल्यामुळे लगेच थोडंसं तूप लावलं तरी व्यवस्थित निघतात त्या. मस्त. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका.